तिथे व्हावे नतमस्तक. जिथे जिथे दिसे पुस्तक तिथे व्हावे नतमस्तक. वाचनाने वाढते ज्ञान, वाचनाने वाढते ज्ञान, उंचावते जीवनमान. आयुष्यभर ज्ञानग्रहण करून आपल्या यशस्वी जीवनाचा पाया घालणारे भारताचे दिवंगत माजी राष्ट्रपती, थोर वैज्ञानिक, संशोधक, शास्त्रज्ञ, मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे माननीय doctor A P J Abdul Kalam यांचा आज जन्मदिवस पंधरा ऑक्टोबर महाराष्ट्रामध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो. शालेय विद्यार्थ्यांच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण करणे, त्याचबरोबर वाचन संस्कृतीला प्रोत्साहन देणे, प्रेरणा देणे हा हा दिन साजरा करण्याच्या पाठीमागे उद्देश असलेला आपल्याला दिसून येतो. Doctor A P J Abdul Kalam यांनी आपल्या संपूर्ण हयातीभर अगदी शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी ज्ञानसाधनेला आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं स्थान दिलं आणि त्यांच्या या ज्ञानसाधनेचा उपयोग त्यांनी आपल्या देशाच्या विकासासाठी, देशाच्या जडणघडणीसाठी केलेला आपल्याला दिसून येतो. आणि म्हणूनच त्यांचा हा आदर्श शालेय विद्यार्थ्यांच्या समोर उभं राहावा यासाठी शाळा, महाविद्यालये, त्याचबरोबर सरकारी कार्यालयांमध्ये आजचा हा दिवस अत्यंत उत्साहामध्ये विविध उपक्रमांच्या माध्यमातून साजरा केला जातो. Doctor A P J Abdul Kalam हे एक प्रभावशाली व्यक्तिमत्व होतं. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवन किंवा त्यांचं संपूर्ण जीवन हे वाचन आणि ज्ञानग्रहणाला त्यांनी समर्पित केलेलं दिसून येतं. वाचनाची आवड विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण करणे, वाचन संस्कृतीला प्रेरणा देणे, वाचन संस्कृतीचं महत्त्व सर्वांच्या लक्षात आणून देणे असे अनेक उद्देश आजचा हा दिवस साजरा करण्याच्या पाठीमागे असलेले आपल्याला दिसून येतात. वाचन हे ज्ञान ग्रहण करण्याचं किंवा ज्ञान मिळवण्याचा अत्यंत महत्त्वाचा असा मार्ग किंवा महत्त्वाचा असं साधन असलेलं आपल्याला दिसून येतं. वाचनामुळे आपला आपली बुद्धी प्रगल्भ होते, व्यक्तिमत्व विकास होतो, त्याचबरोबर आपल्यामध्ये सर्जनशीलता, क्रियाशीलता, त्याचबरोबर विविधांगी असं व्यक्तिमत्व निर्माण जर व्हायचं असेल तर वाचनाशिवाय पर्याय नाही असं आपल्याला म्हणता येईल. पंधरा ऑक्टोबर हा दिवस वाचन प्रेरणा दिवस म्हणून सा साजरा करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने निर्देश दिलेले आहेत आणि याचं पालन म्हणून सर्व सरकारी कार्यालये असतील, त्याचबरोबर शाळा महाविद्यालये असतील, आजच्या दिवशी वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, पुस्तक प्रदर्शन असेल, त्याचबरोबर doctor A P J Abdul Kalam यांच्या जीवनावर जीवन चरित्रावरील अनेक या ठिकाणी उपक्रम साजरे करून हा दिवस अभि पुस्तक अभिवाचन असेल यासारखे अनेक कार्यक्रम सादर करून हा दिवस साजरा केला जातो. अनेक विद्यापीठांमध्ये पंधरा ऑक्टोबर हा वाचन प्रेरणा दिवस साजरा करतात. त्याचबरोबर पंधरा ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर असा वाचन सप्ताह देखील साजरा केला जातो. आपल्या विद्यालयामध्ये आज आपण वाचन प्रेरणा दिन उत्साहामध्ये साजरा करत आहोत. फक्त आजच्या दिवसाचंच किंवा आजचा दिवसच वाचनाचं महत्त्व आपण समजावून न घेता आपण आपल्या जीवनामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याने वाचनाची भूक वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला जे मिळेल ते, जसं की कथा, कविता, कादंबऱ्या, वर्तमानपत्र असतील, मासिके असतील, पुस्तके असतील, जे तुम्हाला जे काही मिळेल ते तुम्ही दररोज या ठिकाणी वाचलं पाहिजे. वाचनाची आवड जोपासली पाहिजे, वाचनाची आवड वृद्धिंगत केली पाहिजे. आणि जसं doctor A P J Abdul Kalam यांनी आपल्या ज्ञानग्रहणा आपण जे ज्ञानग्रहण केलं तर त्याचा वापर देशाच्या विकासासाठी केला, तसंच या शालेय जीवनातील भावी पिढीने, जी भावी पिढी देशाच्या विकासासाठी इथून पुढे योगदान देणार आहे, तर तुम्ही सर्वांनी या आपल्या ज्ञानाचा उपयोग देशाच्या विकासासाठी, देशाच्या प्रगतीसाठी करावा आणि तुम्ही ते करालच ही सदिच्छा किंवा ही अपेक्षा व्यक्त करते आणि मी या ठिकाणी थांबते. धन्यवाद.